परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरच्या भारतीय संविधानाची एका समाजकंटकाने 10 डिसेंबर रोजी दुपारी 5:30 वाजेदरम्यान विटंबना केली होती. नंतर पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलिसांनी कोठडीत केलेल्या जबर मारहाणीमुळे मृत्यू झाला होता. या घटनेच्या निषेधार्थ जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकरी प्रेमी आणि जनतेने आज धरणे आंदोलन केले. यावेळी कोठडीत मृत्यू झालेल्या तरुणाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी, संबंधित पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, परभणी बंदच्या काळात ज्या निरपराध लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावे, यासह विविध मागण्यांचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
होश में आओ.
होश में आओ.
कोई पाहिजे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
सर्वप्रथम आम्ही परभणी घटनेचा निषेध करतो आणि आमचा बंधू भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे पोलीस कस्टडीत बेदम मारहाण करून मृत्यू घेतला, अशा पोलीस प्रशासनाचा, तिथल्या PI आणि PSIचा मी जाहीर निषेध करतो व त्यांना तात्काळ बडतर्फे करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांना आर्थिक मदत मिळावी, त्यात त्यांच्या घरातील एक व्यक्तीला शासकीय नोकरीत समावेश करावा आणि तेथील परभणीतील महिलांवर आणि शिक्षित मुलांवर जे गुन्हे दाखल झाले ते त्वरित मागे घ्यावे किंवा रद्द करावे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहे.
आज काय आंदोलन केलं होतं नेमकं?
आमचे आज एक दिवसीय धरणे आंदोलन होते. याच आमच्या मागण्या होत्या. जर आमच्या या मागण्या मान्य नाही झाले तर आम्ही रोडावर उतरू.
नाव सांगा.
सतीश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता.